मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी महानिर्वाण स्थान आपण दर्शन घेतलंय. समाधीवर बाबा बसेल आहे, तुम्ही पाहू शकता. बाबांकडून राखी बांधून घेतलेली आपण पाहू शकता. परमपूजनीय श्रद्धेय माधवगिरी महाराज वगैरे दर्शन पण घेतलेले आहे आपण. मंदिर परिसर पाहू शकता. मित्रांनो, हर हर महादेव. तुम्ही पाहू शकता आपण आलो होतो राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी महाराज आज रक्षाबंधन निमित्त तुम्ही पाहू शकता सर्वेश्वर महादेव मंदिर अडगाव नाका राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी महाराज की तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सर्वेश्वर महादेव पिंड.